Manoj jarange Patil हे सहाव्यांदा पुन्हा एकदा antarvali saratiमध्ये आता उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला बसून आता 2-4 दिवस झालेला आहे. सरकार म्हणतंय आम्ही त्यांच्या मागण्यावर गंभीर विचार करत असून लवकरच यातून मार्ग काढू. पण असं असताना सुद्धा jarange Patil यांनी सहाव्यांदा उपोषणाचं अस्त्र उपसले का? या पाठीमागची नेमकी खरी कारणं काय आहेत? सगळी काही विषयावर माहिती घेतल्यानंतर तीन महत्वाची कारणं या ठिकाणी समोर येत आहेत. या ठिकाणी पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे सहाव्यांदा jarange Patil हे उपोषणाला बसलेत याचा अर्थ jarange Patil हे विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार नाहीत हा संकेत मिळतोय. याचं कारण महाराष्ट्रामध्ये इतके मोठे मोठे पक्ष आहेत, ते पक्ष आता आचारसंहिता जवळपास एक 10-12 दिवसामध्ये लागणार आहे. असं असताना इतके मोठमोठे पक्ष इतकी तयारी करतायत, 4-4 5-5 तास दररोज त्यांच्या बैठका आहेत. 20-20 25 वर्ष ज्या राजकीय पक्षाने या महाराष्ट्रामध्ये सरकार चालवलंय आणि राजकारण केलंय ते पक्ष सुद्धा दिवस रात्र बैठका घेत आहेत. मात्र दुसरीकडे jarange Patil मात्र या ठिकाणी आरक्षणासाठी उपोषणावर अडून बसलेले आहेत. याचा अर्थ खरं जर त्यांना विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवायचं जर असतं तर आतापर्यंत त्यांनी जवळपास उमेदवार कोण काय याच्या बैठका यांचा सपाटा सुरू केला असता. मात्र ते न करता ते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. याचा अर्थ, याचा संकेत एक मिळतोय की jarange Patil हे विधानसभेच्या आखाड्यामध्ये न उतरता ते 100% पाडापाडीचं राजकारण करणार आणि त्यांचा रडारवर, त्यांच्या टार्गेटवर खास करून भुजबळ आणि मराठा आरक्षणाला विरोध करणारे किंवा त्यांच्यावर अटॅक करणारे जे काय दरेकर, लाड आणि खास करून गिरीश महाजन यासारखे नेते असणार हे जवळपास 100% आहे. दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे jarange Patil यांना आता हा बरोबर अंदाज आलेला आहे की ज्या मागण्या त्यांनी लेखी स्वरूपामध्ये सरकारकडे केलेल्या आहेत त्या जशाच्या तशा मागण्या सरकार काही पूर्ण करू शकणार नाही. आता तुम्ही म्हणाल का, खरंच जर सरकारला या मागण्या पूर्ण करायच्या जर असत्या तर त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या किमान निकाल लागल्याबरोबर तरी केल्या असत्या की जेणेकरून मराठा समाजाचं त्या ठिकाणी समाधान झालं असतं, ओबीसी समाजाचं समाधान झालं असतं आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कुठलंही या ठिकाणी आंदोलन, आरक्षणाचं उपोषण आंदोलन हे सुरू झालं नसतं. मात्र सरकारला सुद्धा माहिती आहे की सरसकट आरक्षणाचा निर्णय ते काही घेणार नाही, त्यामुळं कधी इकडं ढकल, कधी तिकडे ढकल, कधी शरद पवाराकडे ढकल, कधी ठाकरेंकडे ढकल, असं करत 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 सरकारला फक्त आता आचारसंहितेची वाट बघण्यामध्ये सरकार व्यस्त आहे आणि सरकार फार काही गंभीर आहे असं अजिबात आता वाटत नाही. याचं कारण 4 दिवस झाले jarange Patil यांच्या उपोषणाला असं असताना सुद्धा अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस आणि EKNATH SHINDE हे तिघही अगदी मौज मजा मस्तीमध्ये त्यांचं फोटो सेशन सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं फोटो सेशन असेल, मोबाईल टॉर्च लावून गाठी भेटी असेल, सभांचा झपाटा त्यांचा असेल. याचा अर्थ त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि jarange Patil यांचे 4-5 दिवस झाले तरी तिकडं फारसं ते गांभीर्यानं पाहत नाही, कारण त्यांना माहिती आहे काही केलं तर jarange Patil यांच्या मागण्या जशाच्या तशा पूर्ण करता येणार नाहीत. आणि ही गोष्ट jarange Patil यांच्याबरोबर लक्षात आलेली आहे. आणि त्यामुळं jarange Patil यांच्या मनामध्ये नक्कीच एक राग आहे, कारण गेल्या वर्षभरामध्ये सरकारपासून त्यांना जो काही त्रास झाला आहे, जो काही लाठीमार वगैरे झाला आहे, जी काही SIT त्यांच्या मागे नेमून त्यांचं आंदोलन पूर्णपणे दडपून टाकण्याचं कारस्थान केलं गेलं, त्याचा बदला त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. आणि त्यामुळं आता केवळ सरकार आपली मागणी पूर्ण करेल या आशेवर उपोषणाचं आंदोलन न करता ते जर शांत बसले आणि ऐनवेळी जर का सरकारनं त्यांना जे काही लिखित आश्वासन दिलंय त्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर समाजामध्ये इतका राग निर्माण होऊ शकणार नाही. पण जर का उपोषणावर जर आपण का बसलो, उपोषणाचं हत्यार आपण जर का उपसलं, चर्चा झाली आणि या चर्चेतून ज्या मागण्या jarange Patil यांनी सरकारकडे केलेल्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाहीत तर सरकारने आपली फसवणूक केली, सरकारने आपला विश्वासघात केला असं सांगून मराठा समाजाला पूर्णपणे भावनिक करता येईल. आणि अर्थातच लोकसभेमध्ये जो दणका भारतीय जनता पक्षाला दिला त्याच्याही पेक्षा निबर दणका विधानसभा निवडणुकीमध्ये jarange Patil यांना द्यायचा आहे, खास करून भारतीय जनता पक्षाला त्यांना हवाडा द्यायचा आहे. आणि त्यामुळे आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस ते उपोषणाला बसले होते त्यावेळेस जे काय सागर बंगल्यावरती निघाले होते, जी काय थोडीफार शिवीगाळ झाली होती आणि एक पूर्णपणे माहोल बदलून गेला होता, तशाच प्रकारचा माहोल ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर jarange Patil हे करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता उपोषण जर केलं नाही तर वातावरण शांत होऊ शकतं. आणि अशातच आपल्याला माहिती असेल एक 7-8 दिवसापूर्वी किंवा एक महिनाभरापासून या आंदोलनामध्ये फूट कशी पाडता येईल त्यासाठी सरकारने जे एक कारस्थान रचलं ते म्हणजे बार्शीच्या राजा राऊत यांच्या माध्यमामधून एक आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला गेला. मराठा मराठ्यामध्ये फूट कशी पाडता येईल आणि त्यांची मागणी आम्ही मान्य करतो आणि त्याचं ओव्हरऑल क्रेडिट हे jarange Patil यांच्याकडे न जाता ते दुसरीकडे जाईल याची सोय सरकारने केली होती. आणि म्हणूनच राजा राऊत असतील किंवा मग त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक महिला भगिनी त्या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या, राजश्री उमरे पाटील का कोण राठोड, तर त्यांच्या माध्यमातून कुठंतरी थोडेफार या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला होता. ही बाब लवकरच ओळखून jarange Patil यांनी आता आचारसंहिता लागण्याच्या ऐन तोंडावर त्या ठिकाणी उपोषणाचा अस्त्र उपसलाय. मागण्या मान्य जर झाल्या नाही तर विश्वासघाताचा आरोप सरकारवर केला जाऊ शकतो आणि त्यामुळे मराठा समाजाला आपल्या बाजूने वळवून सरकारला निबर हवाडा दाखवता येऊ शकतो. मित्रांनो, या केलेल्या विश्लेषणाशी तुम्ही सहमत आहात का? असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.